गुंतलेले मन वेडे तुझ्यासवे भाग 28. मी नवनवीन प्रसंगातून सावरत पुढे आयुष्याच्या नावेत बसून प्रवास करत होतो. वेदीला औषध, चेकअप वरचेवर चालू होतं. मुलं हळूहळू मोठी होत होती. वेदी स्वतःला सावरत होती. मला घातलेली अट ती लहान मुलांप्रमाणे माझ्याकडून पूर्ण करून घेत असे. आज गाणं म्हणून दाखवा किंवा हेच गाणं बोला असं चालू असायचं. म्हणजे घरात दोन नाही तर तीन मुलांना मी सांभाळत होतो. माझं व्यवस्थित चालू होतं. वेदीही व्यायाम, योगा शिकायला जायला लागले. थोड्याच दिवसात तिथेच काम करू लागले. थोडा वेळ का असेना तिच्या मनाला शांती होती. सर्व भार तिला माझ्या एकट्यावर टाकायचा नव्हता, म्हणून तिने कमीत कमी स्वतःचा तरी खर्च निघायला हवा यासाठी तिथेच काम बघितलं होतं. ती स्वतःकडे जातीने लक्ष घालत होती, काळजी घेत होती. वेदी 2 वर्षात चांगली सावरल्यावर आईबाबा पुन्हा गावी जायचं म्हणायला लागले. मला त्यांना पाठवायचं नव्हतं खरं तर, पण त्यांचं अख्खं आयुष्य त्यांनी गावी काढलं होतं. आता थोडीच त्यांना इथे आवडणार होतं. मीही त्यांना मग जबरदस्ती केली नाही. वेदीला अजून गोळ्या घ्याव्या लागत होत्या. नित्याचंच झालं होतं. दोघं मुलं आठवीला जात होते. अभ्यास स्वतःचा स्वतः करत होते. वेद आणि वेदी. आम्हाला कधी दोन मुलांनी त्रास दिला नाही. जेव्हा वेदी ऑपरेशन होऊन घरी आली, तिचं सगळं काम करायची जबाबदारी आमच्या लाडक्या बाळांनी उचलली होती. वेदी आजारपणाचा विचार सोडून बाकी सर्व आनंदाने करत होती. अजून 10 वर्ष मजेत गेली. मुलं नोकरी धंद्याला लागले. वेदीची अजून काळजी घेत होते. मीही आता रिटायर्ड व्हायच्या जवळ आलो होतो. हळूहळू वेदीही थकत चालली होती. अकाली म्हातारपण आलं की काय असंच वाटायचं. तिच्याकडे बघून गुलजार साहेबांची गाणी जास्त जवळची वाटू लागली होती. तेरे बिना जिंदगी में कोई शिकवा तो नहीं अशी गाणी हल्ली नकळत तोंडात गुणगुणायला लागलो होतो. कुठेतरी आत जाणवत होतं, वेदी आपल्याला कधीही सोडून जाऊ शकते. हृदय ह्या कल्पनेने तुटत होतं. एकदा वेदीने मला जवळ बोलावून घेतलं. मला ना आपल्या एका मुलाचं तरी लग्न माझ्या डोळ्यादेखत व्हावं असं वाटतं. वेदी असं म्हणाली आणि मला कसं तरीच झालं. आयुष्य किती क्षणभंगूर आहे. आज आहे उद्या नाही. आपण कोणाचा भरोसा देऊ शकत नाही.
आपल्या जवळची व्यक्ती आपल्या आयुष्यात किती दिवस असेल माहीत नाही. आपण त्याच्या आयुष्यात किती दिवस असू हेही माहीत नाही. वेदीची चिंता करता करता माझा नंबरही लागू शकतो हा विचार आला मनात. देवाने कसं बनवलंय सगळं. वेगवेगळे दोन जीव एकत्र येतात, मुलं होतात, कुटुंब होतं, जिव्हाळा होतो, पण शाश्वती कसलीच नाही. कधी कोणाची विकेट पडेल सांगता येत नाही आणि दुसरा भिडू शोधला तरी पहिल्याची सर नाही. तो कप्पा कायमचा रिकामा. अर्थात वेदीची जागा मी कधीच कोणाला देणार नाही या मतावर मी ठाम होतो पहिल्यापासूनच. वेदी माझं सर्वस्व आहे. ती आहे तर घराला घरपण आहे, माझ्या घराला शोभा आहे. आता मुलं मोठी झाली, आपापल्या विचाराने वागू लागली. जास्त ओढा त्यांचा आईकडे आहे, ह्यातच मला समाधान आहे. मला नाही विचारणार जेवलात काय म्हणून, पण दोघं आईला मात्र खूप जपतात. माझं काय बरं वाईट झालं तरी मला वेदीची चिंता नव्हती. मी जिवंत असेपर्यंत तरी वेदीने असायला हवं माझ्यासोबत. मी जरा स्वार्थी विचार करत होतो. तिने शेवटपर्यंत माझ्यासोबत असावं. हातात हात माझ्या आयुष्याच्या शेवटी, काळोख जरी दाटला तू पणती माझी सोबती. अडखळलो जरी मी कधी आधार तुझा भोवती, विसरलो जग सारे तुझ्या अवतीभोवती. चंद्रतारे पाहण्यात मला इथून पुढचं आयुष्य नाही घालवायचं. मी तर तुलाच पाहीन सतत. आकाशाचा चंद्र माझ्या घरी पाठविला देवाने. मी आभार कसे मानू देवाचे? आमची जोडी सलामत राहू दे एवढंच मागणं मागेन भगवंताकडे. वेदीने मला विचारलं आणि कामावरून आल्या आल्या फ्रेश होऊन आमच्या दोन्ही चिरंजीवांना मी बोलावलं. वेद आणि वेदीत दोघेही तसे आज्ञाधारक. तेही कामावरून आले तसे दोघेही आमच्यासमोर बसले. आई, बाबा, असं का दोघांना बोलवलं? वेदने विचारलं. वेदित हा वेदपेक्षा जास्त शांत संयमी मुलगा होता. दोघा भावांचं छान जुळायचं. खूप कमी वेळा लहानपणी भांडले असतील. आता तर मोठे झाले होते, त्यामुळे आता भांडण दूरच झालं, गळ्यात गळे घालून फिरत असतात. तुम्हाला आई काहीतरी विचारते बघा. मी वेदीला खुणावलं. लग्न कोण करणार लवकर तुमच्यापैकी? वेदीने डायरेक्ट विचारलं. का गं आई, असं का विचारते? आता वेदितने विचारलं, कारण त्याला माहिती असं काय असेल तर वेद भानगडीत पडणार नाही. माझं कधीही काही होऊ शकतं, माझा काय भरवसा नाही.
तर दोन दोन तुम्ही लेक माझे. एकाचं तरी लग्न बघेन म्हणते. तर बोला, दोघात कोण तयार आहे लग्नाला? वेदी म्हणाले. आई, तुला काही होणार नाही. अजून 100 वर्ष जगशील, वेद म्हणाला. कधी एकदा डोळे मिटतात असं झालं आहे. त्या गोळ्या मी खाते की त्या मला खातात कळत नाही झालं बघ. आता कमी दिवस राहिलेत. तेवढे दिवस मला निदान एखादं नातवंड खेळवायला मिळालं की झालं, नाही का? वेदी म्हणाले. आधी कोणीच काही बोललं नाही. तुला कोणाचं लग्न बघायचं आहे त्याचं होईल, तूच सांग, वेद म्हणाला. आईच्या बाबतीत थोडा जास्तच भावूक होता. वेदीने इमोशनल ब्लॅकमेल केलं होतं. करत असाल तर दोघांची एकाच मांडवात लग्न लावायची तयारी आहे. आहात काय तयार? वेदी म्हणाले. वेदीची आहे ऑलरेडी. माझ्यासाठी वधू शोधायला लागेल, वेद म्हणाला. मला वाटलंच होतं आणि ते खरंच निघालं. मुलांना फ्रीडम होतं, पण त्याचा गैरवापर करताना दिसले नाहीत. माझ्या पद्धतीने बऱ्याचदा मी त्यांच्यावर गुपचूप नजर ठेवलेली आहे, पण कधीच वाकडं जाताना दिसले नाहीत. वेदीच्या अवतीभोवती पोरी असायच्या आणि वेद लांबच. कोण आहे रे तुझी? आमच्या बघण्यातली आहे का? मी विचारलं. हो बाबा, माझी वर्गमैत्रीण आहे. कामावर पण आहे, वेदित म्हणाला. कोण? मी डोक्याला थोड्या आट्या घालत विचारलं. माझ्या डोळ्यासमोर कोणी येईना. साधना सावंत. मी आणायचो तिला घरी. आई चांगली ओळखते तिला, वेदित म्हणाला. बरं, उद्या घेऊन ये, मग आपण तिच्या घरी मागणी घालू, मी म्हणालो. पण मला नाव सांगूनही कोणी आठवेना. बघितल्यावरच लक्षात येईल हा विचार करत मी घरी आणायला सांगितलं.
आईसाठी वेदही तयार झाला होता तर लग्नाला. वेद तसा हळवा होता. आईसाठी सगळ्यात जास्त. त्यासाठी वधू संशोधन म्हणजे कसरत. दिसायला सुंदर असला तरी थोडा रागीट होता. त्याला समजून घेणारं कोणीतरी पाहिजे होती. मी मित्रांची मुलं कोणाकोणाची आहेत ते आठवू लागलो. मला लगेच प्रकाशची मुलगी संध्या आठवली. संध्याला उद्या बोलावू का? तिलाही बोलावतो. बघू वेदला आवडते काय. आता फोन आले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी मी प्रकाशला फोन केला. तुझ्या मुलीला घेऊन येशील का? त्याला मी घडलेला कालचा प्रकार सांगितला. आपल्या मैत्रीत उगाच नात्यात येऊन दरी नको.
तू वेदला दुसरीच मुलगी बघ. पण माझं मन मानेना. एकदा ट्राय करायला काय आहे? त्यांना आपण थोडीच जबरदस्ती करणार आहोत. मी त्याला समजावत म्हणालो. मी तिला काहीही सांगणार नाही, तिला घेऊन येणार फक्त, प्रकाश म्हणाला. हां ठीक आहे, इथे आल्यावर बघू, मी म्हणालो आणि फोन ठेवला. संध्या पोरगी माझ्या बघण्यातली होती. स्वभाव पण चांगला वाटत होता. कधी प्रकाशच्या घरी गेलो की ही माझ्या मागे मागे धावत असायची, काका काका करत. मुलं केवढी मोठी होतात ना लगेच. मी संध्याचा विचार करत होतो. इतक्यात वेद आला. वेद, मी तुला एक मुलगी दाखवली आज, तर बघशील? मी त्याला साशंक मनाने विचारलं. ठीक आहे, आईला लग्न बघायचं आहे तर करेन मी तुम्ही सांगाल त्या मुलीशी लग्न, वेद म्हणाला आणि जायला निघाला. अरे पण तुला पसंत पाहिजे ना? मी विचारलं. त्यात काय पसंती, तुम्ही सांगाल तिच्याशी करेन लग्न मी, वेद पुन्हा म्हणाला. अरे पण तुला कमीत कमी आवडली तर पाहिजे ना. मलाच कसं तरी वाटत होतं, मी बघितलेली मुलगी आवडेल ह्याला आणि प्रेम करेल हा, नाहीतर येणाऱ्या मुलीवर अन्याय व्हायचा. ते पाप कुठे फेडू? संध्या चांगली मुलगी होती, समोरासमोर बघून काय म्हणेल बघू. मी मनाशी ठरवलं आणि वेदीलाही कल्पना दिली याची. संध्या एक टीचर होती खाजगी शाळेत, नोकरीही करत होती. पुढे मागे सरकारी शाळेत झालं तर चांगलंच होतं. हुशार होती, दिसायलाही सुंदर होती. वेद आमचा अंगापिंडाने मजबूत होता, रोज व्यायाम करत असे. फिट अँड फाईन असं म्हटलात तरी चालेल. पोरींच्या बाबतीत लांब होता. त्याला पोरी जास्त मागे मागे आलेल्या आवडत नसत, भावच देत नसे. आता वेदीलाही माझी कल्पना आवडली होती. वेदीत साधनाचं तर आधीच फिक्स होतं. आम्हाला मध्ये नाक खुपसायची गरज नव्हती. ते दोघंही राजी तर आम्हाला खोट काढण्यासारखं काही नव्हतं. साधना शिकलेली होती, जॉब करत होती. वेदीचं प्रेम होतं, नाव ठेवण्यासारखं काही नव्हतं. चला तर आमच्या एका मुलाची होणाऱ्या वधूची ओळख आणि दुसऱ्याची वधू संशोधन बघू काय होतंय. दिवस कसे पटपट जात होते. वेदी मात्र दिवसेंदिवस थकलेली वाटत होती. जीवनाच्या रेसमध्ये धावून धावून कंटाळून गेली होती, ढकलत असल्यासारखी.
मलाच तिची कधीकधी खूप दया यायची. तिने इतके वर्ष मला साथ दिली. किती ऑपरेशन सहन केले, किती गोळ्या पोटात घेतल्या असतील. हा भाग इथेच संपला. कथा वाचून कमेंट करत राहा. कथेत काय होतं पुढे बघूया. धन्यवाद.